अन्नाची कदर, शेतकऱ्याचा आदर आणि स्वच्छता, आरोग्य व पर्यावरणास पूरक ठरणारा उपक्रम कौतुकास्पद असून ही भावना अधिकाधिक वाढीस लागून जागरूकता निर्माण व्हावी याकरिता सर्वांनी प्रयत्नरत राहावे असे मनोगत सहाय्यक आयुक्त दीप्ती गायकवाड यांनी व्यक्त केले. गणेशोत्सव, माता महालक्ष्मी आणि यानंतर येणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपन्न होणाऱ्या महाप्रसादानंतर शिल्लक राहिलेल्या अन्नाची योग्य मार्गाने विल्हेवाट लावण्यासाठी MH 27 ATS ग्रुप्सतर्फे हा स्तुत्य उपक्रम 7 वर्षापासून सुरळीत सुरू आहे. यावेळी सर्वात आधी सहाय्यक आयुक्त दीप्ती गायकवाड व जागरूक नागरिक संदीप गुल्हाने यांच्या हस्ते धरती मातेचे व अन्न देवतेचे पूजन करून गोळा केलेले अन्न धरती मातेला अर्पण करण्यात आले. महाप्रसादानंतर हमखास शिल्लक राहिलेले अन्न इतरत्र कुठेही टाकल्या जाऊन अस्वच्छता, दुर्गंधी पसरू नये, तसेच कुठेही टाकण्यात येणाऱ्या अन्नामुळे मोकाट जनावरे यांना अटकाव व्हावा, यासोबतच स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणास पूरक ठरणाऱ्या या उपक्रमाकरिता शहरातील जागरूक, जबाबदार, कर्तव्य तत्पर, स्वच्छताप्रिय नागरिकांनी प्रमोद पांडे, मोबाईल नंबर 8975526968 यावर संपर्क साधल्यानंतर आधी गरजू आणि भुकेल्यांना सन्मानाने अन्न देण्यात आले. त्यानंतर छत्री तलाव पुलालगत धरती मातेला अन्न अर्पण करण्यात आले. यावेळी दस्तूरनगर झोन कार्यालयाचे क्षेत्रीय अधिकारी नरेंद्र देवरणकर, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक कुंदन हडाले, स्वास्थ्य निरीक्षक धनीराम कलोसे, प्रसाद कुलकर्णी, मनीष हडाले, योगेश खंडारे, मनीष नकवाल, धर्मेंद्र डिके, मुन्ना महल्ले, पृथ्वी पांडे, ऋग्वेद घोरडे, किशोर कडू उपस्थित होते.
आणि विशेष करून दस्तूरनगर झोन आणि राजापेठ यामध्ये दस्तूरनगर झोनचं सहकार्य सर्वाधिक असते. गणपती, महालक्ष्मी आणि समोर लागलीच यानंतर येणारं नवरात्र या काळात प्रत्येकाच्या घरी किंवा ज्यांच्या घरी हा उत्सव संपन्न होतो त्यांच्या घरी हमखास प्रसाद, महाप्रसाद झाल्यानंतर काही ना काही अन्न शिल्लक राहते. शिल्लक राहिलेलं अन्न रस्त्याच्या कडेला ठेवणे किंवा वेगळ्या ठिकाणी, ग्राउंडच्या ठिकाणी नेऊन टाकणे, त्याच्यामुळं मोकाट जनावरांचा त्रास वाढणे, अस्वच्छता होणे, रोगराई पसरणे, पर्यावरण आणि सगळ्या गोष्टींना अडचणीचं ठरणे हे ठरू नये आणि विना खर्चानं महानगरपालिकेला कुठलाही खर्च न येऊ देता विना खर्चानं एक शहरात एक चांगला मेसेज जावा हा त्यामागचा उद्देश असून जर खाण्यायोग्य अन्न असेल तर आम्ही ते आधी टेस्ट करून पाहतो. जर खाण्यायोग्य नसेल, थोडंफार काही त्यात शंका आली तर मुक्या जनावरांना योग्य असेल तरच दिल्या जाते. जर तेही नसेल तर आम्ही धरती मातेला ते अर्पण करतो.
मागच्या वर्षी सुद्धा देवरणकर साहेब वगैरे होते. यावेळी वेळातला वेळ काढून नवनियुक्त आपल्या इथे झोनला ज्या अधिकारी आलेले आहेत, माननीय गायकवाड मॅडम यांनी वेळातला वेळ काढून या उपक्रमाला जी उपस्थिती दिली त्याबद्दल मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो. तसंच संदीप भाऊ गुल्हाने संताजीनगर हे सकाळी 8 वाजता त्यांनी कॉल केला आणि सर्व परिसरात ज्यांच्याकडे कार्यक्रम काल संपन्न झाले त्या ठिकाणचं सर्व अन्न गोळा करून त्यांनी या मेटाडोरमध्ये हे सर्व आणलेलं आहे. हे आता आपण या ठिकाणी विधिवत धरती मातेला अर्पण करू. आधी धरती मातेचं पूजन झालेलं आहे. मी पुढील कार्यक्रमाचं स्वरूप थोडक्यात देवरणकर साहेब, संदीप भाऊ आणि माननीय मॅडम व्यक्त करतील अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
बोला, एक जण बोला. म्हणजे दरवर्षीप्रमाणे प्रमोदभाऊ पांडे यांचा मोठा मोठा सहकार्याने, चांगल्या सहकार्याने हा कार्यक्रम, यामध्ये दस्तूरनगर झोन जे कर्मचारी पण या कार्यक्रमाला सहयोग देतात. परंतु हे जे अन्न आहे प्रत्येक घरी निघत असते. आता गणपतीचं असो, महालक्ष्मीचं असो, येणाऱ्या दुर्गादेवी उत्सवाचं असो, परंतु ते अन्न पुरवल्या गेलं तर त्याच्यापासून भविष्यात खत पण निर्माण होते आणि त्याच्यापासून दुर्गंधी पसरत नाही, जेणेकरून मनुष्याला जे रोगराईचं वातावरण निर्माण होते ते अशाच माध्यमातून होत असते. म्हणून हा एक चांगला उपक्रम आहे. याबद्दल मी ATS 27 काय
27
हा 27 यांचे खरोखर आभार व्यक्त करतो. आणि सन्माननीय गायकवाड मॅडम, सहाय्यक आयुक्त झोन क्रमांक 3, ह्या पण या कार्यक्रमात त्यांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे आणि स्वच्छता अभियानाअंतर्गत हा दस्तूरनगरतर्फे पहिला उपक्रम राबवित आहे. त्याच्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि याच्यानंतरही आता पंधरवाडा जो येईल.
Vidarbha news bureau, Amravati.